Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचं नाईन्थ स्टँडर्डचा मॅथमॅटिक्सचा पार्ट टूचा ट्रायंगल हा लेसन आपण बघतो आहोत आणि त्याच्यातला बघतो आहोत practice set three point one. And student, this is finally question number ten, which is very big question. चार किंवा पाच मार्काला तर हमखास हा प्रश्न विचारला जाणार आहे. खूप मोठा प्रश्न आहे. काही विद्यार्थी ऑप्शनला सोडून देतात, पण काही ऑप्शनला सोडण्याची गरज नाही. खूप सिम्पल आहे, तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, इझिली तुम्ही सॉल्व्ह करू शकतात. मग तुम्हाला दिसतं आहे फिगर थ्री पॉईंट थर्टीन दिलेली आहे. काय दिलेलं आहे? Line D E is parallel to G F. He line याला काय आहे? पॅरल आहे. हां, आणि ई जी काय दिलेली आहे? हां, ई जी ही त्यांची ट्रान्सव्हर्जल दिलेली आहे. अँड रे एफ जी, आता इथेमध्ये काय दिलेलं आहे? Ray F G is a bisector of angle D E F. D E F ह्या अँगलचे हा बायसेक्टर आहे इथे दिलेला आहे. आणि तुमची एफ ही जी आहे ही काय आहे? याची अँगल बायसेक्टर आहे. आणि अजून तुम्हाला काय दिलेलं आहे? ई जी आणि एफ जी. बघा, ई जी कशाचा अँगल बायसेक्टर आहे? डी ई एफचा आहे. आणि एफ जी कशाचा आहे? हां, एक अँगल तयार होत आहे जी ई एफ, याचा काय आहे तो डी एफ एम, सॉरी काय आहे? डी एफ एम याचा काय आहे तो अँगल बायसेक्टर तुम्हाला ऑलरेडी गिवनमध्ये लिहिलेला आहे. आणि आपल्याला दोन गोष्टी प्रूफ करायच्या आहे की डी ई जी तुमचा D E G is half of, हा कोणाच्या हाफ असणार आहे? ई डी एफच्या. ई डी एफच्या काय असणार आहे? हाफ असणार आहे. हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. आणि अजून काय प्रूफ करायचं आहे? E F is congruent to F G. E F is congruent to F G हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. मग असं काही प्रूफ आलं की आपण काय करत असतो? पहिले गिवन लिह लिहित असतो, टू प्रूफ लिहित असतो आणि मग प्रूफ लिहित असतो. आता गिवनमध्ये तर खूपच सिम्पल आहे, तुम्हाला सांगितलं कुठेही जायची गरज नाही. जे तुम्हाला गिवनमध्ये दिलेलं आहे ते ॲज it is copy करून लिहायचं आहे. तिथे तुम्हाला दीड मार्क तर आरामशीर मिळणार आहे. हां, एक किंवा दीड मार्क गिवनचा आणि टू प्रूफचा. गिवन तुम्ही कॉपी करून लिहा, तिथे काहीही तुम्हाला डोकं चालवण्याची गरज नाही. प्रश्नात जे दिलेलं आहे ते आपल्याला फक्त ॲज it is copy करायचं. प्रश्नात तुम्हाला दिसतं आहे काय दिलेलं आहे, लाईन तसंच तसं मी कॉपी करते. लाईन काय दिलेलं आहे तुमचं? D E is parallel to E F, हे तुम्हाला इथे दे किंवा जी एफ दिलेलं आहे, E F G F, G एफला दिलेला आहे. And ray E G, ray E G and अजून दुसरा कोणता रे? रे एफ जी, हां ई जी आणि एफ जी दिलेले आहे. Are bisector of, bisectors of कोणते अँगल? डी ई एफ आणि डी एफ एम.
बघा, याचा अँगल बायसेक्टर ई जी आहे आणि डी एफ एम याचा अँगल बायसेक्टर हा आहे. हे आपल्याला गिवनमध्ये ऑलरेडी दिलेलं आहे. मी काही केलं नाही, ते तिथून कॉपी करून लिहिलेलं आहे. गिवन समजलं? आता प्रूव्ह, टू प्रूव्ह हे पण आपण तिथूनच लिहिणार आहे. दोन गोष्टी प्रूव्ह करायला लावलेल्या आहे, तर आपण आपण तिथून कॉपी करून लिहिणार आहात as it is. Angle D E G, D E G is half of, कशाचा हाफ आहे? अँगल ई डी, हां, अँगल ई डी एफच्या काय आहे तो हाफ आहे, आपल्याला प्रूफ करायचं आहे. आणि दुसऱ्या गोष्टीमध्ये आपल्याला काय प्रूफ करायचं आहे? E F, E F is equal to F G हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर टू इथे प्रूव्ह आणि आपण इथून आपल्या स्टेप्स ह्या सुरू कर करतो आहोत. मग पहिल्या गोष्टी, पहिलं आपल्याला प्रूफ करण्यासाठी काय करावं लागणार आहे, लक्ष द्या सगळ्यांनी व्यवस्थित. प्रश्न सोपा आहे, नीट छानपैकी. गिवन आणि प्रूफचं तर काही टेन्शनच नाही, ते पाहूनच लिहायचं आहे तुम्हाला तिथून. आता प्रूफपासून आपल्या खऱ्या स्टेप ह्या सुरू होत आहे. आता तुम्ही जर इथे बघितलं तर डी ई एफ हा काय दिलेला आहे, तुमचा जो डी ई हा एक अँगल दिलेला बघा, डी ई एफ हा अँगल दिलेला आहे आणि रे एफ ई जी हा काय आहे त्याचा बायसेक्टर आहे. मग तुम्ही आपण इथे लिहून घेऊया, ray E G is bisector, angle bisector, okay, bisector of angle D E F, याचा काय आहे बायसेक्टर आहे. मग तुम्ही मला सांगा डी ई एफ कसं तयार झाला आहे? ह्या अँगलपासून आणि ह्या अँगलपासून तयार झालेला आहे. मग आपण म्हणू शकतो D E G is congruent to G E F, okay. याच्यावरून तुम्ही म्हणू शकतात angle D E G equals to angle G E F. हं, आणि ह्या दोघांनाही आपण काय करूया, काहीतरी एक नाव देऊया. समजा एक्स एक्स, याला काय करूया आपण एक्स एक्स हे नाव देऊया. ठीक आहे. मग आता तुम्ही मला सांगा डी ई एफ, हं, जो डी ई एफ आहे, हा डी ई एफ आहे तो कशापासून तयार झालेला आहे रे angle? Therefore angle D E F हा कशापासून तयार झाला? या दोघांपासून तयार झालं. मग आपण त्याला ॲड करूया अँगल डी ई जी. आता या दोघांना मिळून आपण एक्स मानूया. डी ई जी आणि जी ई एफ ह्या दो ह्या दोघांना एक्स एक्स मिळून हे काय जातील, हा पूर्ण अँगल तुमचा टू एक्स तयार होणार आहे. आपण ऑलरेडी अशा प्रकारचं एक उदाहरण बघितलेलं आहे. ठीक आहे. मग डी ई एफ हा डी ई जी आणि जी ई एफ याच्यापासून तयार होणार आहे. मग कसं तयार होईल? हा डी ई जी हा एक्स आहे, जी ई एफ पण आपण एक्स मानलेला आहे. बघा D E G G E F हा एक्स मानलेला आहे. मग एक्स एक्स काय झाले तुमचे, एक्स एक्स काय झाले रे तुमचे, टू एक्स झाले. काय झाले? Two x. याला इक्वेशन नंबर वन नाव देऊया, हां, आणि याला इक्वेशन नंबर टू नाव देऊया. मग अशा पद्धतीने डी ई एफ हा जो अँगल आहे डी ई एफ तो आपल्याला मिळालेला आहे किती, टू एक्स मिळालेला आहे. इथपर्यंत क्लिअर झालं.
गिवन प्रूफ सोडून द्या, ते पाहूनच लिहायचं आहे. टू प्रूफमध्ये आपण काय केलं पहिले, ई जी हा अँगल बायसेक्टर आहे कोणाचा, डी ई एफचा, डी ई एफचा आहे. ठीक आहे. त्यानंतर मग D E G is congruent to G E F हे लिहून घेतलं, त्याला एक्स मानलं, एक्स डिग्री असं मानलेलं आहे. त्यानंतर हे त्या तो कसा तयार होतो, कोणत्या दोन अँगलपासून तयार होतो हे आपण फोड करून त्याच्या अशा पद्धतीने लिहिली आहे. X degree X degree is equal to two X degree अशा पद्धतीने इथे आलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे काय करायचं आहे, ह्या दोन लाईन्स पॅरलल दिलेल्या आहे. कोणत्या दोन lines, that is line D E गिवनमध्ये पण दिलेलं आहे, पॅरलल टू लाईन कुठले दिले आहे जी एफला, आणि त्यांची ट्रान्सव्हर्जल काय येईल रे, ही आणि ही एकमेकींना पॅरलल आहे, ही त्याची काय येईल ट्रान्सव्हर्जल येईल. And line G F is transversal, E F, E F is transversal म्हणजे त्याची छेदिका आहे. ओके, सो स्टुडंट आता इथे बघा करस्पॉन्डिंग अँगल डी ई, बघा D E is parallel to G F. हां, म्हणजे आता तुम्हाला इथे मी डायग्राम ड्रॉ करून दाखवते. ही तुमची डी ई आहे, ही तुमची काय आहे जी जी एफ आहे, आणि ही ई एफ काय आहे त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे. मग जेव्हा दोन ParallelLines असतात आणि त्यांना एक ट्रान्सव्हर्जल इंटरसेक्ट करत असेल तर तयार होणारे जे करस्पॉन्डिंग अँगल्स असतात ते काय असतात, एकमेकांना कॉन्ग्रंट आहे. मग इथे D E F is congruent to G F M, हां म्हणजे बघा एवढाच अँगल बरं का, याला काय आहे करस्पॉन्डिंग आहे. मग हा जर टू एक्स आहे तर हा पण काय येणार आहे तुमचा टू एक्स येणार आहे. मग आपण इथे लिहूया angle, therefore angle D E F is congruent to angle G F M, G F M because they are corresponding angle. ते काय आहे एकमेकांचे करस्पॉन्डिंग अँगल आहे म्हणून ते काय आहे कॉन्ग्रंट आहे, आपण असं म्हणू शकतो. हे ऑलरेडी मी तुम्हाला अगोदरच्या प्रकरणामध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा दोन ParallelLines असतात आणि त्याला एक छेदिका छेदते, तयार होणारे करस्पॉन्डिंग अँगल्स काय असतात एकमेकांना कॉन्ग्रंट असतात. मग आता D E F, D E F आपल्याला इथे किती मिळालं टू एक्स मिळालेला आहे. Therefore angle D E F is equal to two X. हा जर टू एक्स मिळाला तर G F M, G F M पण किती येईल तुमचा two X. Therefore angle G F M is equal to two X degree. हा पण आपल्याला किती मिळाला टू एक्स डिग्री मिळून गेलेला आहे. याला इक्वेशन नंबर आपण काय करूया थ्री नाव देऊया. आता आता पुढे बघा हा टू एक्स आला, मग पुढे पूर्ण जो आहे डी एफ एम हा अँगल किती येणार आहे, मग हा अँगल कसा तयार होणार आहे, हा डी एफ जी आणि जी एफ एम याच्यापासून तयार होणार आहे, म्हणजे two X plus two X म्हणजे पूर्ण अँगल किती होणार आहे तुमचा फोर एक्स येणार आहे इथे. आता इथे बघा जसं आपण फर्स्ट याच्यामध्ये रे काय दाखवलेला होता ई जी, ई जी हा रे दाखवला होता आणि ह्याचा अँगल बायसेक्टर, त्याच्यामुळे हे दोघं सेम सेम झाले. मग तसंच सेम इथे डी एफ एम या अँगलमध्ये एफ जी हा त्याचा अँगल बायसेक्टर, त्याच्यामुळे हे दोन काय झाले आहे सेम त्याचे अँगल बायसेक्टर, म्हणजे हा टू एक्स आहे म्हणून हा पण काय झाला तुमचा टू एक्स येणार आहे. मग तुम्ही इथे म्हणू शकता that is Ray F G is angle bisector, angle bisector of angle D F M, angle D F M म्हणजे डी एफ एम कसा तयार झाला रे तुमचा? D F M forms D F M कसा तयार झाला तुमचा? डी एफ जी आणि G F M congruent. D F M कसा तयार झालाय तुमचा? D F G plus angle G F M याच्यापासून तयार झालेला आहे. बघा, डी एफ एम हा अँगल आहे तो याच्यापासून आणि याच्यापासून तयार झालेला आहे, म्हणजे डी एफ जी आणि जी एफ एम. मग हा जर टू एक्स आहे, हा पण किती येईल तुमचा? Two x, two x plus two x. मग डी एफ एम पूर्ण अँगल किती आला तुमचा? डी एफ एम हा पूर्ण अँगल आला आहे फोर एक्स डिग्री. किती आला? फोर एक्स डिग्री. म्हणजे हा टू एक्स टू एक्स. मग आपण काय करूया, याला इक्वेशन नंबर पुन्हा फोर नाव देऊया. येते लक्षात सगळ्यांचं? सगळ्यात पहिले आपण रे ई जी दाखवला, अँगल बायसेक्टर दाखवला, ह्या दोघांचा कसा तयार झाला. मग हा डी ई जो आहे डी ई एफ तो टू एक्स दाखवला. त्यानंतर डी ई आणि एफ जी एकमेकींना पॅरलल दाखवल्या, करस्पॉन्डिंग अँगलनुसार हे दोन्ही करस्पॉन्डिंग अँगल अँगल दाखवले जी एफ एम वगैरे, हं, त्याला टू एक्स आला, त्याला इक्वेशन नंबर थ्री नाव दिले. त्याच्यानंतर हा कसा तयार झाला हे पण प्रूफ केलं. हा टू एक्स आणि टू एक्स हा पूर्ण मिळून तुमचा फोर एक्स इथे तयार झालेला आहे. आता पुढचं समजवण्यासाठी मला हे रफ करावं लागणार आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. सो स्टुडंट, आता बघा पुढे काय करायचं आपल्याला. हा जर ट्रायंगल आहे, हा ट्रायंगल जर पकडला, हा तुमचा ट्रायंगल आहे, तर याचा एक्सटेरियर अँगल कोणता येणार आहे रे? हा त्याचा एक्सटेरियर अँगल म्हणजे तुमचा हा डी ई एफ आहे आणि त्याचा एक्सटेरियर अँगल काय येणार आहे? डी एफ एम हा त्याचा एक्सटेरियर अँगल येणार आहे. मग आपण लिहूया पुढे, हं इथे पुढे लिहिते मी, that is angle D F M is exterior angle. Exterior angle आपण थेरम शिकलो ना, अँगल ऑफ ट्रायंगल कोणत्या ट्रायंगलचा आहे? D E F of triangle D E F चा काय आहे तो एक्सटेरियर अँगल आहे. मग आपण ते थेरम शिकलो, by theorem of remote interior angle, by the theorem of theorem of remote interior अँगलचं theorem शिकलो ना. काय थेरम आहे रे? इंटेरियर अँगल. या थेरमनुसार याचं माप ह्या दोन्ही जे रिमोट इंटेरियर जे अँगल आहे यांच्या ॲडिशन बरोबर असतं, हे आपण शिकलेलो आहोत. ठीक आहे. मग आता आपण म्हणू शकतो अँगल डी एफ एम, बघा इथे या फिगरमध्ये बघा म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. अँगल डी एफ एम याची याचं मेजरमेंट किती येणार आहे? Angle E D F, angle E D F plus angle D E F, angle D E एफच्या बरोबर येणार आहे. आता D F M, D F एमचं माप ऑलरेडी आलेलं आहे, किती आलं आहे? Four x. मग आपण व्हॅल्यू टाकूया. डी एफ एमचं माप फोर एक्स डिग्री इथून by from equation number four इथे लिहिणार आहे. त्यानंतर E D F, E D F बघा, ई डी एफ हे माहिती नाही आहे म्हणून ई डी एफ तसंच तसं ठेवूया आपण इथे. त्यानंतर D E F, D E एफचं मा माप माहिती आहे आपल्याला किती, हा एक्स प्लस एक्स म्हणजे किती आहे तुमचं ई डी एफचं टू एक्स आहे. याचं किती मेजरमेंट आहे, हा एक्स आणि हा एक्स म्हणजे किती आहे, टू एक्स आहे. मग आता कसं फाइंड करणार हे, हा टू एक्स इकडे प्लस आहे, इकडे जाताना फक्त मायनस करणार. Therefore angle E D F आपल्याला मिळालेला आहे, फोर एक्समधून टू एक्स गेला, किती उरले आपले two x. Therefore angle E D F मिळालेला आहे टू एक्स डिग्री. किती, टू एक्स डिग्री. याला इक्वेशन नंबर किती द्यायचं रे, फाईव्ह नाव देऊया, इक्वेशन नंबर फाईव्ह. आणि हे आपण डी एफ एम कशामधून टाकलं, from equation number four, from equation number four. आणि याचं जे माप आहे E D F, E D एफचं आपण इक्वेशन नंबर टू मधून टाकलेलं आहे. हां, कोणत्या इक्वेशन, कारण ते पण आपण मेजरमेंट इथे फाइंड केलेलं आहे. सो अशा पद्धतीने आपण इथपर्यंत आलेलो आहोत की याचं जे मेजरमेंट आहे हे टू एक्स आहे, याचं मेजरमेंट किती मिळालेलं आपल्याला ई डी एफचं पण, याचं पण टू एक्स आपल्याला मिळालेलं आहे, म्हणजे हा टू एक्स टू एक्स म्हणून हा किती आला तुमचा फोर एक्स आलेला आहे. ठीक आहे, आता पुढचं समजावून सांगण्यासाठी मला इथे रफ करावं लागणार आहे, तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आता बघा पहिलं जे आहे आपल्याला प्रूफ इथे मिळणार आहे, आपलं ई डी एफ किती आले आहे, therefore angle E D F is equal to two x degree इथे आलेला आहे. आणि पहिल्या प्रूफमध्ये पहिल्या प्रूफमध्ये काय दाखवलेलं आहे आपल्याला D E G, therefore E D F आपण म्हणू शकतो की टू ऑफ डी ई जी, हां two of angle D E G. बघा इथे बघा E D F is equal to two of D E G, D E G या म्हणजे असे दोन अँगल तेव्हा हा एक अँगल ई डी एफ काय होतोय तुमचा तयार होतोय. मग आपण याला असं करू शकतो का रे, डी ई जी साठी इक्वेशन करू शकतो का? Yes, angle D E G हा असंच असं ठेवायचा, हा टू इकडे मल्टिप्लाय इकडे जाताना काय करायचं डिव्हाइडला न्यायचं, one half of E D F angle E D F आणि झालं पहिलं first statement is proof here. पहिलं स्टेटमेंट काय आहे आपलं अशा पद्धतीने ते प्रूफ झालेलं आहे, म्हणजे आपलं अर्ध एक्झाम्पल इथे संपलेलं आहे. आता बघूया लास्ट आपलं प्रूफ. सो स्टुडंट आता आपल्याला सेकंड प्रूफ करायचं आहे. सेकंड प्रूफमध्ये आपल्याला बघा सेकंड प्रूफसाठी काय करावं लागणार आहे, line D E is parallel to G F, Line D E is parallel to line G F आणि त्यांची ट्रान्सव्हर्जल काय आहे? ई जी. ई जी काय आहे त्यांची transversal and E G is its transversal its transversal ही त्यांची काय आहे? छेदिका आहे. येते लक्षात? बघा, ह्या दोन काय आहे? ParallelLines आहेत. कुठल्या? डी ई आणि जी एफ ह्या ParallelLines आहे. हं, आणि ही त्यांची काय आहे? ही ई जी काय आहे? ट्रान्सव्हर्जल आहे. मग इथे अल्टरनेट अँगल तयार होत आहेत. बघा, अल्टरनेट म्हणजे झेड तयार होतोय का बघा इथे, येतोय का लक्षात? इथे बघा, या आकृतीमध्ये झेड तयार होतोय. हं, आकृती थोडी बिघडेल आता. हं, इथे काय होतं तुमचा असा झेड तयार होतो, म्हणजे हा अँगल आणि हा अँगल काय आहे तुमचा? कॉन्ग्रंट आहे. ठीक आहे, मग तुम्ही काय म्हणू शकता? देअरफोर अँगल डी, जेव्हा दोन ParallelLines असेल आणि त्यांची एक ट्रान्सव्हर्स असेल तर अल्टरनेट जे अँगल तयार होतात ते काय असतात? एकमेकांना कॉन्ग्रंट असतात. मग तुम्ही म्हणू शकतात अँगल डी ई एफ, हं, angle D E F is a congruent to, मग आता डी ई एफ जर तुमचा किती आहे इथे? एक्स डिग्री, म्हणजे तुमचा जो दुसरा आहे F G E, F G E, F G E हा पण किती येणार आहे? X degree. मग हा पण लिहूया आपण. Therefore angle F G E हा पण काय आला तुमचा? एक्स डिग्री आलेला आहे. ओके, याला इक्वेशन नंबर किती नाव द्यायचं आता? हा फाय झाला, हा इक्वेशन नंबर सिक्स. इथपर्यंत तुम्हाला क्लिअर झालं असेल. आता थोडंसं राहिलं, हे मी रफ करते आणि लास्टचं आपलं प्रूफ होणार आहे. आता बघा शेवटचं, हा एक ट्रायंगल तयार झाला. आता बाकी सगळं विसरून जा, फक्त एवढ्या ट्रायंगलवर फोकस करा. हा काय तयार झालेला आहे तुमचा? एक ट्रायंगल तयार झाला, पण हा साधा सुद्धा ट्रायंगल नाही, हा आयसोस्केल ट्रायंगल आहे. मग या आयसोस्केल ट्रायंगलमध्ये काय असतात तुमचे दोन अँगल काय असतात? आयसोस्केल ट्रायंगल बघा असा असतो, हा हा असा असतो, या दोन साईड काय असतात? सारखे असतात, दोन अँगल पण सारखे असतात. मग तुमच्या लक्षात येईल की हा अँगल आणि हा अँगल काय आहे इथे साय सारखा आहे. मग तुम्ही लिहू शकता in triangle E G F किंवा जी ई एफ काही लिहिलं तरी चालणार आहे. Angle, therefore angle E G F is congruent to angle G E F. Angle G E F हे दोघं सारखेच आहे. काय काय आहे? एक्स डिग्री, हा पण एक्स आहे, हा पण एक्स डिग्री आहे. ठीक आहे, ई जी एफ किती आहे बघा, ई जी एफ आहे एक्स डिग्री आणि मग अँगल जी ई एफ पण किती येणार आहे तुमचा? एक्स डिग्री दिलेला आहे. मग हे जर अँगल कॉन्ग्रंट आहे मग त्यांच्या साईड्स पण काय येणार आहे? कॉन्ग्रंट असणार आहे. म्हणून ई एफ is congruent. मग तुम्ही आयसोस्केल ट्रायंगलच्या थेरमनुसार, बाय आयसोस्केल ट्रायंगल थेरम, त्या थेरमनुसार त्याच्या जर अँगल कॉन्ग्रंट आहे तर त्याच्या बाजू पण काय येणार आहे इथे? कॉन्ग्रंट या येणार आहे. त्या थेरमनुसार तुम्ही म्हणू शकतात therefore E F is congruent to जी एफ किंवा एफ जी हे म्हणू शकतात. आणि अशा पद्धतीने सेकंड प्रूफ पण इथे झालेला आहे आणि फायनली तुमचा practice set three point one इथे संपलेला आहे. एकूण दहाही प्रश्न मी व्यवस्थित समजावून सांगितलेला आहे. शेवटचा प्रश्न मोठा होता, पाच मार्काला होता, व्यवस्थित डिटेलमध्ये समजावून सांगितलेला आहे. परत परत बघा आणि पैकीच्या पैकी मार्क्स मिळवा तुमच्या एक्झाममध्ये. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.